सांगली येथील पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय इथं नेहमीच रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांची मोठी गर्दी असते. शिवाय प्रवेशद्वारावर सुरक्षा रक्षक ही चोवीस तास तैनात असतात. रुग्णालय परिसरात ठिकठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेत. स्वतंत्र पोलीस चौकी देखील आहे. तरीही या हॉस्पिटलमधील जुना वॉर्ड नंबर सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट मधील बावीस एम एस व्यासाची तांब्याची पंधराशे मीटर लांबीची ऑक्सिजन पाईप व इतर साहित्य चोरीस गेले असल्यानं रुग्णालयातील प्रशासनाच्या व सुरक्षा रक्षकांचा भोंगळ कारभार उघडकीस आलेला आहे. सदर चोरीची घटना ही अत्यंत दुर्दैवी अशी असून त्यास केवळ रुग्णालय व सुरक्षा रक्षकच जबाबदार आहेत. तरी सदर प्रकरणाची उच्चस्तरीय योग्य ती चौकशी करण्यात यावी व रुग्णालयात प्रशासन व सुरक्षा रक्षक यांना जबाबदार धरून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत व कायदेशीर कारवाई करावी. तसेच त्यांना कायमस्वरूपी सेवेतून बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी जिल्हाधिकारी सांगली यांच्याकडे निवेदन देऊन स्वाभिमानी स्वराज्य सेनेनं केली आहे. सदरील कारवाई ही आठ दिवसात करण्यात यावी, अन्यथा स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभं करण्यात येईल असा इशारा स्वाभिमानी स्वराज्य सेना संस्थापक अध्यक्ष माननीय प्रशांतभाऊ सदामते यांनी दिला. यावेळी विक्रम मोहिते, विकास शिंदे, सुभाष कांबळे आदी उपस्थित होते.
सांगली येथील पद्मभूषण वसंतदादा पाटील रुग्णालयामध्ये दोन दिवसापूर्वी ऑक्सिजनच्या पाईपांची चोरी झालेली आहे. सुमारे आठ लाख किमतीच्या या पाईपांची चोरी झालेली आहे. हॉस्पिटल परिसरामध्ये विविध ठिकाणी कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी महिन्याला अठरा लाख रुपये खर्च करून सुरक्षा रक्षक तैनात असतात. स्वतंत्र त्या ठिकाणी पोलीस चौकी देखील आहे. पर एवढं असून देखील त्या ठिकाणी चोरी होते. यासाठी सिव्हिल प्रशासनाला जबाबदार धरण्यात यावं, तसेच तिथल्या सुरक्षा रक्षकांनाही जबाबदार धरण्यात यावं. यासाठी आज आम्ही स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीनं सांगली जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. येत्या आठ दिवसात सिव्हिल प्रशासन व सुरक्षा रक्षकांना जबाबदार धरून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी व सेवेतून बडतर्फ करावं ही मागणी आम्ही केलेली आहे. जर येत्या आठ दिवसात कोणतीही कारवाई झाली नाही तर येणाऱ्या काळात सांगली सिव्हिल प्रशासनाच्या विरोधात आम्हाला लक्षवेधी आंदोलन करावं लागेल असा या ठिकाणी इशारा देतोय.